नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी दिली नाही तर आता फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्याचे आवाहन शेतकऱ्यांनी आता राज्य सरकारला दिलेले आहे. आता कशा प्रकारे शेतकरी याला याचा सामना करणार आहेत, कशा प्रकारे या फसवणुकीच्या गुन्हे दाखल करू शकतात, हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. आणि किती दिवसांचा अल्टिमेट हा शेतकऱ्यांनी सरकारला दिलेला आहे कर्जमाफी करावी म्हणून, ती सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब देखील नक्की करून घ्या. तर संपूर्ण माहिती आपण खालीलप्रमाणे जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, श्रीरामपूर येथे शेतकरी संघटनेचे विधिज्ञ अजित काळे यांनी राज्य सरकारवर शेतकऱ्यांची फसवणूक केल्याचा गंभीर आरोप करत आक्रमक पवित्रा घेतला आहे. सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफी नाकारून निवडणुकीत दिलेल्या लेखी आश्वासनांचा भंग केल्याचा दावा त्यांनी केला. या विरोधात राज्यातील प्रत्येक जिल्हा सत्र न्यायालयात सरकारविरुद्ध फसवणुकीचे गुन्हे दाखल करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. शासकीय विश्रामगृहावर आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अनिल तव अवताडे, तालुकाध्यक्ष युवराज जगताप, सुदामराव अवताडे, साहेबराव चोरमल, कडू पवार, गोरख पवार आदी उपस्थित होते. काळे यांनी सरकारच्या धोरणांवर तीव्र नाराजी व्यक्त करत शेतकऱ्यांच्या संतापाला वाचा फोडली. या पत्रकार परिषदेत अजित काळे यांनी आंदोलनाची रूपरेखा मांडली. त्यांनी सांगितले की अर्थसंकल्पात शेतकऱ्यांचा भ्रमनिरास झाला असून सरकारने निवडणुकीतील आश्वासनांची पूर्तता केली नाही. याबाबत पंधरा मार्च रोजी जिल्ह्यातील शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन आंदोलनाचा निर्णय घेण्यात आला होता. त्यानंतर एकोणवीस मार्चला पुणे येथील कृषी आयुक्त आणि साखर आयुक्त कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात चौदा एप्रिलपासून शहरांकडे जाणारा कृषी मालाचा पुरवठा रोखण्याचा इशारा देखील देण्यात आला आहे. या निर्णयांमुळे शहरांमध्ये शेतमालाची टंचाई निर्माण होण्याची शक्यता आहे, ज्याचा परिणाम बाजारपेठेवर होऊ शकतो. शेतकऱ्यांना सरसकट संपूर्ण कर्जमाफी मिळेपर्यंत आंदोलन तीव्र करण्याचा निर्धार काळे यांनी व्यक्त केला आहे. त्यांनी पालकमंत्र्यांच्या टंचाई आढावा बैठका उधळून लावण्याची घोषणा केली आहे. राज्यातील पालकमंत्र्यांनी अशा बैठका घेण्याचा प्रयत्न केल्यास शेतकरी संघटना त्यांना यशस्वी होऊ देणार नाही, असे त्यांनी ठणकावले. तसेच कर्जमाफीचा निर्णय होईपर्यंत सरकारने वित्तीय संस्थांमार्फत शेतकऱ्यांकडून कर्जवसुली करू नये अशी मागणीही त्यांनी केली. हे आंदोलन शेतकऱ्यांच्या हक्कांसाठी लढण्याची त्यांची तयारी दर्शविते आणि सरकारवर दबाव वाढण्याचा प्रयत्न असल्याचे दिसते. या इशाऱ्यामुळे राज्यातील राजकीय वातावरण तापण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता शेतकरी संघटनांनी हा मोठा जो निर्णय घेतलेला आहे हा अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण सरकारने फक्त शेतकऱ्यांना आश्वासनं दिलेली आहेत, परंतु ते आश्वासनं अजूनही सत्यामध्ये उतरलेली नाहीत. त्यामुळे मित्रांनो, आता या इशाऱ्यामुळे, शेतकरी संघटनेच्या इशाऱ्यामुळे नक्कीच कर्जमाफीच्याबद्दल सरकार विचार करेल असे आपण गृहीत धरूयात आणि शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफीसुद्धा लवकरच मिळेल असे राज्य घोषणा राज्य सरकार घोषणा करेल असे सुद्धा आपण अपेक्षा करूयात. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबू, परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये काही अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. धन्यवाद.